नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत. इथे प्रिया आता घरी आलेली असते तेव्हा अश्विन तिला विचारू लागतो, प्रिया कशी झाली तुझी पार्टी, मस्त एन्जॉय केलं ना? तेव्हा लगेच प्रिया म्हणू लागते, हो अश्विन, सानिकाने सगळं काही बाहेरनं ऑर्डर केलं होतं ना, मग मस्तच झाली. सगळेजण आता या प्रियाकडे बघू लागतात, कारण जाताना तिने श्रुती ग्रॅज्युएट झाली म्हणून पार्टी ठेवली असं सांगितलं होतं. आता मात्र ही प्रिया कोंडीत पकडली गेलेली असते. तर इकडे महिपतला घाबरणारा नाग्या मात्र आता महिपतवरतीच उलटलेला असतो. तेव्हा तो महिपतचा गळा दाबत म्हणू लागतो, ए महिपत, एका क्षणात मी तुला इथे संपवून टाकेन आणि माझ्या विरुद्धचे सगळे पुरावे खतम होतील, नीट लक्षात ठेव, तुला सोडणार नाही मी आता. तर इकडे सुमन काकूने ठरवले असतं, जे काही खरं झालेलं असतं यांच्या बाबतीत म्हणजे नागराजच्या बाबतीत ते सगळं काही सायली अर्जुनला सांगायचं. महिपतचा मित्र म्हणजे हा नागराजच, हे सत्य आता सुमनने सायली अर्जुनला सांगायचं ठरवलेलं असतं. तर इकडे आता बाबू पनवेलमध्ये आलेला असतो. तेव्हा बाबू अर्जुनला म्हणू लागतो, तुम्ही काळजी करू नका, ॲक्सिडेंटबद्दल जे काही मला माहिती आहे ते सगळं काही मी आता तुम्हाला सांगणार आहे आणि तुमच्या समोर आणणार आहे. आता मात्र या ॲक्सिडेंटचे सत्य समोर आल्यानंतर नागराज कसा पकडला जाणार, पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.